माना येथे उमेदच्या महिलांचा मोर्चा, गावातून रॅली काढून दिले समर्थन, अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी करण्याची मागणी. माना येथील उमेद बचत गटाच्या महिलांनी गावातून मोर्चा काढून अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी करण्याची मागणीसाठी समर्थन दिले. गाव पातळीवर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे स्वातंत्र्य व कायमस्वरूपी व्हावे यासाठी माना येथील उमेदच्या महिलांनी संपूर्ण गावातून रॅली काढून त्यांना समर्थन दिले. शासनाकडून राबविण्यात येत असलेले उमेद अभियान हे स्वतंत्र व कायमस्वरूपी यांचा विभाग करावा, महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानाला स्वातंत्र्य व कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता द्यावी या मागणीसाठी माना येथे अनेक महिलांच्या समवेत ग्रामस्तरावर संपूर्ण गावातून रॅली काढून यामध्ये गटाच्या पदाधिकारी, ICRP यांच्याकडून प्रतिष्ठित व प्रथम नागरिक येत असलेले सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, तंटामुक्ती अध्यक्ष, रोजगार स्वयंसेवक विभाग व उमेद विभाग स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या प्रलंबित मागणीसाठी 3 वर्षापासून शासन दरबारी संघर्ष सुरू होता. हा मोर्चा सर्व उमेदचे पदाधिकारी, महिला संघ यावेळी मोर्चास उपस्थित होते. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा.